पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून शेतकऱ्यांना गिफ्ट, परिपत्रक जारी. होय, कृषी मंत्रालयाकडून एक परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पीएम किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता दोन ऑगस्ट रोजी वितरित केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाराणसी येथे होणार वितरण. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजे पीएम किसान योजनेचा पुढचा हप्ता दोन ऑगस्ट रोजी वितरित केला जाणार आहे. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण आणि ग्रामविकास मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या अध्यक्षतेखाली आज या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी तसेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत योजनेचा लाभ सुनिश्चित करण्यासंदर्भात बैठक घेण्यात आली. पीएम किसान निधी वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात वाराणसी येथे होणार आहे. तर राष्ट्रीय, राज्य, जिल्हा आणि गाव पातळीवरील शेतकऱ्यांना या कार्यक्रमात सहभागी करून घेण्याच्या सूचना केंद्रीय मंत्र्यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आणि देशव्यापी मोहीम म्हणून हा कार्यक्रम आयोजित करावा असे आवाहन केले. किसान विज्ञान केंद्रांना केव्हीके निर्देश देताना चव्हाण म्हणाले की, पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना सहा हजार रुपये तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. प्रत्येक हप्ता दर चार महिन्यांनी दिला जातो. या प्रक्रियेत केव्हीके महत्त्वाची भूमिका बजावतात. कार्यक्रमाची आधीच तयारी करा असे आवाहन करून थेट लाभ हस्तांतरणाची हमी देणारा तसेच जनजागृती मोहीम असलेला हा कार्यक्रम एखाद्या उत्सवासारखा व अभियानासारखाही साजरा केला जावा असे चव्हाण म्हणाले. दोन ऑगस्टच्या या कार्यक्रमात सक्रियतेने सहभागी होण्याचे आवाहन केंद्रीय मंत्र्यांनी शेतकऱ्यांना केले. ही योजनेचा लाभ घेण्याची आणि शेतकरी विकास योजनेची माहिती जाणून घेण्याची संधी आहे असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमाची माहिती व्यापक स्तरावर प्रसारित करण्यासाठी कृषी सखी, ड्रोन दीदी, बँक सखी, पशु सखी, विमा सखी आणि ग्रामपंचायतीचे सरपंच या स्थानिक पातळीवर काम करणाऱ्या लोकांची मदत घ्या अशी सूचना चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना केली. आताच्या दिवसामध्ये शेतकऱ्यांना एकत्र आणण्यासाठी खरीप पिकांबाबतची चर्चा प्रभावी ठरेल असेही त्यांनी सांगितले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सर्वांच्या सहभागानिशी आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याच्या उद्देशाने राबवला जाईल अशी ग्वाही चव्हाण यांनी दिलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. येत्या दोन दिवसात पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.